उपवन परिसरामध्ये 51 फूट उंच भव्य अशी विठ्ठल मूर्ती उभारण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते या भव्य दिव्य विठ्ठल मूर्तीचं 31 ऑक्टोबरला लोकार्पण होणार आहे. ठाणे हे तलावांचं शहर म्हणून ओळखलं जातं. उपवन तलाव हे ठाण्यातील पर्यटन क्षेत्र असून ठाण्याचं हरित सौंदर्य आणि येऊरच्या डोंगर रांगांमुळेच ते शहराचं हृदय बनलं आहे. उपवन येथील निसर्गरम्य वातावरणामुळे सायंकाळी आणि सकाळी शेकडो ठाणेकर या ठिकाणी फिरायला, धावायला आणि व्यायामासाठी येत असतात. स्वच्छ पायवाटा, बसण्याची सोय आणि आकर्षक प्रकाश योजना यामुळे हे ठिकाण निसर्गप्रेमींसाठी एक आदर्श विश्रांतीस्थान ठरलं आहे. उपवन हे ठिकाण आरोग्याच्या दृष्टीने उत्कृष्ट असून तिथे वर्षभर सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर राबवले जातात. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून उपवन येथे बांधण्यात आलेल्या घाटाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव दिल्यामुळे पहाटेपासून संध्याकाळपर्यंत येणाऱ्या पर्यटकांसाठी तलावाचा परिसर आकर्षणाचं केंद्र ठरला आहे. ठाणे शहरात महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री विठ्ठलाला मानणारे वारकरी संप्रदायातील मंडळी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी राहत असल्यामुळे उपवन येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाटावर श्री विठ्ठलाची मूर्ती उभारण्यात यावी अशी संकल्पना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मांडली होती. त्याला आता मूर्त स्वरूप प्राप्त झालं आहे. उपवन तलावाच्या मनोहर परिसरामध्ये विठ्ठलाची तब्बल 51 फूट उंच भव्य अशी मूर्ती साकारण्यात आली आहे. त्याचा अनावरण सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते 31 ऑक्टोबरला संध्याकाळी 7 वाजता पार पडणार आहे. याप्रसंगी एकनाथ शिंदे यांच्या हस्ते श्री विठ्ठलाची विधिवत पूजा देखील करण्यात येणार आहे. तर फटाक्यांची प्रचंड आतिषबाजी देखील या ठिकाणी होणार आहे. आणि या ठिकाणी त्यावेळेस सुप्रसिद्ध समाज प्रबोधनकार हबप निवृत्ती महाराज देशमुख म्हणजेच इंदुरीकर महाराज यांच्या हरिकीर्तनाचा कार्यक्रम देखील पार पडणार आहे. यावेळेस हजारोंच्या संख्येने वारकरी समाज या ठिकाणी उपस्थित राहणार असल्यामुळे तलावाचा परिसर भक्तिमय वातावरणाने दुमदुमून जाणार आहे.